रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणी. आज आपण करणार आहे वांग्या बटाट्याची भाजी, अगदी वेगळ्या पद्धतीने आणि झटपट होणारी रेसिपी ही, आणि न पाणी वापरता न काही घालता. बघा, पाण्याचा आपल्याला एक थेंबी घालवायचा नाही. इथं वांगी धुवून घेतलेली आहेत आणि आता आपण त्याचे छानपैकी काप करूया बघा. आणि जाड बी काप नाही करायचे आपल्याला, पातळच करायच्यात. मस्त काप करून घ्यायच्यात बघा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण वांग्याचे काप करून घ्यायच्यात. आणि वांगी कापली की आपल्याला लगेच ती पाण्यात ठेवायची, कारण की पाण्यात ठेवायची म्हणजे कसं ती वांगी काळी वगैरे पडत नाही आणि त्याचं काय खराब पाणी असतं ते बी निघतं पाण्यात ठेवल्यावर. हे बघा, असे पूर्ण मी काप करून घेतलेले आहेत. आणि घाईच्या कामात असा झटपट होणारी रेसिपी, अगदी टिफिनला द्यायची सुद्धा याची रेसिपी आहे. तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने बनवणारे. हो का, आता आपल्याला त्या वांग्यात पूर्ण पाणी ओतून घ्यायचं आहे आणि ती वांगी वांग्याची काप साईडला ठेवायच्यात. आता इथं बटाटा घेतलेला आहे, दोनच बटाटे बघा. दोन बटाट्याची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आणि साल काढली की बटाटा बी छान लागतो व्यवस्थित, संपूर्ण काय घाण गुण असते ती निघून जाते बघा. पूर्ण मी साल काढून घेणार आहे त्याची. आणि मैत्रिणी, तुम्ही जर माझा हा व्हिडिओ बघत असाल ना तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझे बघत जा, खूप छान छान आहेत. तुम्ही बघसान अशी मला आश आशा आहे आणि तुम्ही बघता बी. खूप मस्त व्हिडिओ आहेत, म्हणजे आपले साधे सिंपल सोप्या पद्धतीचे व्हिडिओ आहेत बघा. रेसिपीचे खूप मस्त आहे का. असे पातळ पातळ साय स्लाइस करून घ्यायचे, जास्त जाड बी नाही करायचे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण बटाटा चिरून घ्यायचा आहे हो का. आता संपूर्ण चिरून घेतला आहे, यालासुद्धा आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे. हे बघा, आता याला बी पाण्यात टाकणार आहे, म्हणजे आपला बटाटा काळा पडत नाही आहे. वांग बटाटा आता दोन्ही बी मी पाण्यात ठेवलेले आहे बघा. आता इथं लागणार आहे त्याला वाटणाचं साहित्य. इथे शेंगदाण्याचा कूट आहे, हिरवी मिरची घेतली, कढीपत्ता घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे बघा. आणि इथं सुके मसाले घेतले आहेत घरातले, मटण मसाला, घरचा मसाला, धना पावडर आणि मीठ, हळद घेतलेली. अशा पद्धतीने मी काढून घेतलेलं आहे सगळं. चला मग आता वांगं टाकूया आपण, वांगं बटाटा.
हे बघा, आता आपण गॅस पेटूया आणि त्याच्यावर कढई ठेवूया. कढई जरा तापून द्यायची आणि आता त्याच्यात तेल ओतून घ्यायचं आहे आपल्याला. छोटा चमचा आहे, दोन तीन चमचे टाकायचे बघा, कारण की पोहे खायचा चमचा आहे ना, म्हणून तो खूप छोटा आहे. आता इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान पद्धतीने तापून द्यायचं आहे बघा आपलं. तेल तापलं की मग आपली पुढची प्रोसेस चालू करायची आपल्याला. हे बघा, जिरी जी मोहरी टाकलेली, सॉरी मोहरी टाकली आणि आता जिरी टाकलेली. हे छान तडतडून द्यायचं बघा, अगदी मस्त तडतडून द्यायचं. तेल आता आपलं तापलेलं आहे बघा चांगलं. हे बघा, वांगी बी मस्त हे झालेली आहेत पाण्यात ठेवल्यामुळं. आता इथं कढीपत्ता टाकून घेतला आहे. कढीपत्ता बी छान तडतडतोय बघा. तेल अगदी चांगलं कडक तापलेलं आहे. आणि आता मी इथं टॅमॅटो टाकते. टॅमॅटो बी छान परतून घ्यायचा मस्तपैकी, की त्याचा कच्चापणा पूर्ण निघून गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला टॅमॅटो परतून घ्यायचा आहे. आणि हे बघा, वांग्यातलं पाणी मी पूर्ण ओतून दिलेलं आहे आता. आणि आता आपण सुके मसाले टाकून घेऊया, कारण की टॅमॅटो आपला परतून झालेला आहे आणि मसाले बी छानपैकी परतून घेऊया आपण. कोथिंबीर थोडीशी टाकूया. इथं मी वांग्याचे काप आणि बटाट्याचे वा काप दोन्ही बी मिक्स टाकलेले. आता ते छान परतून घेऊया बघा. आणि कसं आहे मैत्रिणी, अगदी झटपट होती ही रेसिपी. अगदी वाफेवर ते शिजतं वांगं आणि बटाटा. अगदी पाच मिनटात भाजी तयार होते. याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट आपण टाकूया, जास्त बी घालायचा नाही. आणि कुणाला जर जास्त आवडला तर घालू शकता, पण मला जेवढा हवा तेवढाच टाकलेला आहे. आता वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. ते बी आपण छानपैकी मस्त परतून घेऊया. आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया बघा. संपूर्ण हलवलेलं आहे ते, एकसारखं केलं आहे. आणि हे बटाटा आणि वांगं आहे ना, अगदी पाचच मिनटात शिजून होतं, जास्त वेळच नाही लागत. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊया पॅक एकदम.
हे बघा, आता एकदा बघूया आपण आपले हे वांग बटाटा शिजलं आहे काय. तेल बी किती छान सुटलं आहे बघा, मस्तपैकी सुटलं तेल आणि एक थेंबही पाण्याचा वापरलेला नाही आहे. आणि तुम्हाला सांगू का, असं वाफेवर शिजवलेलं खरंच खूप चवदार लागतं, पाणी न वापरलेलं. शिजलं आहे आपलं ते बघा, खूप छान झाला आहे बटाटा आणि वांग मस्तपैकी. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मैत्रिणींनो? चला मग उद्या नवीन एक व्हिडिओ घेऊन येऊ.